maharashtra राज्य शासनानं ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील महिलांच्यासाठी ladaki bahin yojana चालू केली. सुरुवातीला ladaki bahin योजनेचे फॉर्म भरण्याचं काम अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि इतर खात्यांना काम दिलं होतं. बहुतांशी अंगणवाडी सेविका मदतनीसांनी हे काम इमाने इतबारे मोठ्या प्रमाणात केलं, परंतु यासाठी जो काय तुटपुंजा मोबदला मानधन दिलं जाणार होतं ते सुद्धा सर्वांना आजपर्यंत मिळालेलं नाही. सरकार या योजनेतून पळवाट शोधत आहे, म्हणून अनेक ठिकाणच्या भगिनींचं नावं, लाडक्या बहिणींची नावं याच्यातून अपात्र ठरलेले आहेत आणि आता पुन्हा अपात्र सेविक मदतनीस, अपात्र लाडक्या बहिणींच्या फॉर्मची e kyc करणं, त्यांची कागदपत्र तपासणं हे काम अंगणवाडी सेविकांच्या माथ्यावर मारत आहेत. खरं म्हणजे हे काम करणं म्हणजे गावातील गोरगरीब महिलांच्या आणि अंगणवाडी सेविकांच्यामध्ये एक प्रकारे भांडण लावण्याचा उद्योग आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये अंगणवाडी सेविका आपल्या अंगणवाडीचंच कामकाज करतील. लहान मुलांच्यावर संस्कार करणं असेल, कुपोषित मुलं हे करणं असतील, किशोरवयीन मुलींचं असतील, आपल्या अंगणवाडीचे सहा जे काय कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करण्याचं काम अंगणवाडी सेविका करणार आहेत. त्यामुळे सरकारनं ही जबरदस्ती करू नये, अन्यथा याविरुद्ध तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील maharashtra राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीनं आजपासून महाराष्ट्रातील दोन लाख अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी या कामावर बहिष्कार घातलेला आहे. आजपासून काळ्या फिती लावून या आंदोलनाची सुरुवात झालेली आहे. सरकारनं जर हा निर्णय माघार घेतला नाही तर पुढच्या काळामध्ये मोर्चा, उपोषण यासारखे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करावं लागतील असा इशारा या ठिकाणी आम्ही देत आहोत.